नमस्कार.
माणदेश न्यूज, मी केशव जाधव. आज आपण आहे पुण्यामधील येरवडा मुक्कामी. मराठा क्रांतीसूर्य माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांची पायी पदयात्रा आज पुण्यातनं मुंबई दिशेकडे रवाना होणार आहे. तर या ठिकाणी काही मराठा बांधव आहेत, त्यांच्या भावना जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव काय?
शिवाजी गणपतराव राव.
शिवाजीराव, कुठून आलाय तुम्ही?
पाथरी तालुका, बाणेगाव.
जिल्हा?
परभणी.
ओके. किती जण आलाय तुम्ही?
9-10 जण आहेत, 10 जण.
10 जण तुम्ही आलाय.
हो.
आणि आज कितवा दिवस आहे तुमच्या पदयात्रेला?
पाचवा.
पाचवा दिवस. कसा काय तुम्हाला अनुभव वाटला? जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे लाखोच्या संख्येने मराठे आहेत.
हो.
तुम्हाला तर आता आरक्षण भेटणारच आहे.
हो.
मग बघणाऱ्यांना तुम्हाला काय संदेश देता या व्हिडिओच्या माध्यमातून?
काही नाही, यावा उजू राहिल्या साऱ्याला पाठीमागं यावं आमच्या.
म्हणजे 26 जानेवारीला जरांगे दादा ज्यावेळेस मुंबईला उपोषणाला बसणार आहेत, त्यावेळी तरी जास्तीत जास्त भाऊ, तुमचं नाव काय?
हो. संख्येने यावा. सोमेश्वर साहेबराव फडके.
तुम्ही कुठून आलाय? काहीच्याच गावात?
हा, बाणेगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
गेली 7 महिने जरांगे पाटील आपल्या परिवारामध्ये सुद्धा गेलेले नाहीत. तुमचा आज कितवा दिवस आहे?
आमचा पाचवा.
पाचवा दिवस आहे. तर असाच तुमच्याप्रमाणे जर प्रत्येक मराठ्यांनी मराठा आरक्षणासाठी 7 दिवस घर जरी सोडलं तरी आरक्षण तुम्हाला मिळणार आहे. याच्यावर तुमचं मत काय आहे?
आमचं म्हणणं हे एवढंच आहे की बाबा, जसं प्रभू रामचंद्राला 55 5000 वर्षे जसं वनवास भोगावा लागला, हा, त्यानंतर त्यांना आज त्यांच्या हक्काचं घर मिळालं, तसं आम्हाला मराठा समाजाला एक आमचे आरक्षण हक्काचं मिळावं आणि आमचा प्रभू रामचंद्राने वनवास संपून टाकावा, हीच सरकारच्या आवर प्रभू रामचंद्र चरणी प्रार्थना करतो. आणि सरकारला हे दोन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना सद्भावना द्यावी एवढीच विनंती करतो.
धन्यवाद.